नमस्कार, Adits cooking या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत रवा लाडू. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. लाडू बनवण्यासाठी मी इथे घेतलेला आहे एक वाटी बारीक रवा, त्यासाठी अर्धी वाटी साखर, अर्ध्या वाटीला थोडंसं कमी तूप आणि थोडंसं सुकामेवा इथे मी घेतलेला आहे. चला तर आता आपण रवा भाजून घेऊयात. कढई चांगली गरम झाली की त्यामध्ये टाकून घेऊयात तूप. तूप छान गरम झालं की त्यामध्ये टाकून घेऊयात आता बारीक रवा. आणि हा आता आपण छान मंद आचेवरती दहा मिनिटे भाजून घेऊयात. इथे आपल्याला सारखं हलवत रवा एकसारखा भाजून घ्यायचा आहे. मी रवा छान सात ते आठ मिनिटे भाजून घेतलेला आहे. आता यामध्ये सुकामेवा घालून घेऊयात आणि आणखीन दोन एक मिनिटे रवा छान भाजून घेऊयात. तर इथे मी दहा ते बारा मिनिटे रवा छान भाजून घेतलेला आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि रवा थंड होण्यासाठी ठेवूयात. रवा थंड होतोय तोपर्यंत आपण पाक बनवून घेऊयात. अर्धी वाटी साखर, त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून घेऊयात. इथे आपल्याला साखर विरघळून छान उकळी आणायची आहे. तर इथे आता आपल्या पाकाला छान उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि पाक छान पाच मिनिटे शिजवून घेऊयात. एक तारी आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. तर इथे मी पाच मिनिटे पाक छान शिजवून घेतलेला आहे. इथे पाक आपला तयार झालेला आहे. गॅस बंद करते. तुम्ही पाहू शकता इथे आपला एक तारी पाक तयार झालेला आहे. आता आपण पाक हलकासा थंड करून घेऊयात. इथे आता पाक हलकासा थंड झालेला आहे. आता आपण यामध्ये रवा घालून घेऊयात. आणि हे छान मिक्स करून घेऊयात. यामध्ये घालूयात थोडीशी इलायची पावडर.
तर इथे मी रवा आणि पाक छान मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण हे अर्ध्या तासासाठी मुरण्यासाठी ठेवून देऊयात. तर इथे मी रवा छान अर्धा तास मुरून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता इथे छान आपला रवा मुरलेला आहे, फुगलेला आहे. आता आपण याचे लाडू बांधून घेऊयात. तुम्ही पाहू शकता किती सहज आपला लाडू बांधला जातोय. तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व लाडू बांधून घ्यायचे आहेत. तर मी इथे सर्व लाडू बनवून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता मऊसूद आपले असे लाडू बन बनवून तयार आहेत. अशा पद्धतीने इथे आपले रवा लाडू तयार आहेत. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.